आम्ही चिमणी पाखर, आम्ही चिमणी पाखर, माता रमाची लेकर. आम्ही चिमणी पाखर, माता रमाची लेकर. बाप आमचा करुणाकर, भीमराव आंबेडकर. बाप आमचा करुणाकर, भीमराव आंबेडकर. आम्ही चिमणी पाखर, माता रमाची लेकर. बाप आमचा करुणाकर, भीमराव आंबेडकर. आम्ही चिमणी पाखर. रांगती होती पोर, शिकली चालणे झरझर. किमिया शिकली हरवून नर. रांगती होती पोर, शिकली चालणे झरझर. किमिया केली हरवून नर. बौद्ध बौद्धाचे ओठावर, आम्ही चिमणी पाखर, माता रमाची लेकर. बाप आमचा करुणाकर, भीमराव आंबेडकर. आम्ही चिमणी पाखर, आम्ही चिमणी पाखर. करी रमाई जागर, अंगाई गाती रातभर. आळविला गवाचे सुर, दंग वाचनी विद्याधर. करी रमाई जागर, अंगाई गाती रातभर. आळविला गवाचे सुर, दंग वाचनी विद्याधर. आम्ही चिमणी पाखर, माता रमाईचे लेकर. बाप आमचा करुणाकर. आम्ही चिमणी पाखर, माता रमाची लेकर. बाप आमचा करुणाकर, भीमराव आंबेडकर. आम्ही चिमणी पाखर, भीमराव आंबेडकर.
आम्ही चिमणी पाखर. म्हातारमाची लेकर, बाप आमचा करुणाकर. भीमराव आंबेडकर, आम्ही चिमणी पाखर, आम्ही चिमणी पाखर. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.